प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे सबका साथ सबका विकास या मंत्राप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचं राजकारण नेहमी करण्याचा प्रयत्न करतात या भागामध्ये असणारे काही विषय की ज्यांचा एक प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधी म्हणून गेली वर्षानुवर्ष पाठपुरावा करणारे संजयजी जगताप नदी जोड प्रकल्प असेल त्याच्या माध्यमातून गुंडवली इथला असणारा प्रकल्प असेल किंवा विमानतळ या संदर्भातले असणारे प्रश्न असतील शेतकऱ्यांना पूरक व्यवसाय असला पाहिजे जोड डबलिंग उत्पन्न ज्याला म्हणतो आपण असं काही ते निर्माण झालं पाहिजे तुतीचं असणारं या ठिकाणचं असणारं क्षेत्र लक्षात घेता रेशीम या उद्योगाला सुद्धा या ठिकाणी सुरुवात झाली पाहिजे असं विजन ठेवून काम करणारे संजयजी त्याचबरोबर युगपुरुषांची असणारी ही नगरी या नगरीमध्ये अहिल्याबाई आणि असे छत्रपती संभाजी महाराजांची असणारी जन्मभूमी आणि राजे हिरेजी नाईक यांची ही भूमी त्यामुळे ह्या सगळ्यांनी या भूमीला आणि या भूमीमध्ये त्यांचं असणाऱ्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला एक वेगळं असं महत्त्व आहे या सगळ्या भागांमध्ये सातत्याने एक वेगळा विचार घेऊन संजय जगतापजी आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सहकारी सहकार क्षेत्रांमध्ये सहकार सुद्धा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून सातत्याने कुठे असणाऱ्या नागरिकांना न्याय देण्याचं काम करतात केंद्रातलं नरेंद्र मोदींचं नेतृत्व म्हटलं आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं असणारं सरकार कुठल्या असणाऱ्या जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी त्यांनी आज जो निर्णय घेतला आहे खरंतर आम्ही सर्वजण त्यांचे खूप खूप आभारी आहोत आम्ही सर्वजण इथले असणाऱ्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत पुन्हा एकदा संजयजी आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकारी माझी नगरसेवक माझी सरपंच विविध सोसायट्यांमध्ये काम करणारे अनेक पदाधिकारी ह्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी या राष्ट्रीय प्रवाहामध्ये खूप खूप स्वागत मिशन बारामती दोन हजार एकोणतीस ही डोळ्यासमोर ठेवून पक्षप्रवेश होतोय का संग्राम थोरटेंचा प्रवेश झाला आज संजय जगतापांचा प्रवेश झाला प्रवीण मानेंचा प्रवेश झाला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ही <coughs> सर्व तरुण आणि द्रष्टा विजन ठेवणारी असे सर्व ही नेतृत्व आहेत संग्राम थोपटेजी असतील मानेजी असतील किंवा संजयजी असतील ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या ताकदी <coughs> वेगवेगळ्या पद्धतीने मग तो स्टार्टअप्सच्या माध्यमातून असेल किंवा या ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या शेतीला एक वेगळ्या पद्धतीने टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सुद्धा कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून पुढे आणण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे सबका साथ सबका विकास या धोरणाप्रमाणे केंद्रातलं सरकार काम करत आहे राज्यातलंसुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं माहितीचं सरकार काम करत आहे त्यामुळे सर्व ही सर्व मंडई जी आहे ती गेली वर्षानुवर्ष त्यांच्यावरती इथल्या असणाऱ्या नागरिकांचा प्रचंड विश्वास आहे विड्यान पिढ्या त्यांच्यावरती विश्वास असणारी अनेक या भागामधील नागरिक आहेत आणि त्यांचे असणारे प्रश्न जे आहेत ते जनहिताचे असणारे प्रश्न आहेत ज्यावेळेला सरकार आणि सरकारच्या बरोबर ज्यावेळेला आपण जोडले जातो त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या प्रश्नांना न्याय मिळतो आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील आदरणीय देवेंद्रजी असतील ही मंडई जी आहेत ती मंडई या सगळ्या लोकांना गेली वर्षानुवर्ष ओळखतात त्यांचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वामध्ये जे गुण आहेत कुठेही विरोधकाला विरोध करणं यापेक्षाही तिथल्या असणाऱ्या प्रत्येक ज्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या पूर्ण करणं ही आपली सर्वची जबाबदारी आहे हे धोरण धरून चालणारी ही सगळी मंडई आहे त्यामुळे या सगळ्यांचा एक विश्वास देवेंद्रजींवरती आहे वर्षानुवर्ष ही सगळी मंडई विधानसभेमध्ये सुद्धा देवेंद्रजींना भेटत असतात देवेंद्रजींशी चर्चा करतात एक मैत्रीपूर्ण असं नातं पक्षात तर आहेच पण विरोधकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सर्वांचं आकर्षण जे आहे नेतृत्वाकडे आहे आणि म्हणून या नेतृत्वाला अजून बळ द्यावं आणि आपल्या भागातील कामं ही पूर्ण व्हावीत या शुद्ध भावनेतून मग जी असतील संग्राम जी असेल किंवा माने जी असतील ही सर्व मंडळी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेली ते माझी लोकप्रतिनिधी राहिलेली आहे संग्राम जगताप संग्राम थोट्टे असतील किंवा जगताप साहेब असतील दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेला यांना संधी मिळणार मी तुम्हाला तेच सांगितलं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ही सर्व मंडळी कोणत्याही अपेक्षेने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेली नाही ही सर्व मंडळी त्या त्या भागामधील असणाऱ्या विकासकामं त्या त्या भागामधील असणारे काही धोरणात्मक निर्णय की जे केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार एकत्रपणे करू शकतं जसं गुंदवणीमधला असणारा नदीजोड प्रकल्प छोटा प्रकल्प नाही त्यामुळे या प्रकल्पाला न्याय दिला गेला पाहिजे शुद्ध भावना घेऊन येणं असेच विविध भागातील असणारी सगळी मंडळी जी आहेत जसे अनेक जणांनी या अगोदर मानेजींनी ह्या त्यांची भूमिका मांडली रोजगाराच्या अनेक संधी ह्या येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध या भागामध्ये झाल्या पाहिजेत अशी त्यांची भूमिका त्यामुळे या सगळ्या भूमिकेबरोबर देशाचे दे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत देवेंद्रजी आहेत त्यामुळे त्यात एकमेव या सगळ्या विषयांमुळेच सर्वांनी पक्षामध्ये प्रवेश केला समतोल विकास होणं गरजेचं आहे परंतु बारमती आणि इंदापूरचा विकास होतोय त्यामध्ये पुरंदर मागं पडतंय दौंड मागं पडतंय बोर मागं पडतंय मग हा विकास होण्यासाठी भाजप पाठबळ देणार का या नेत्यांना आताच आम्ही जाहीर सभेमध्ये जे सांगितलं जे विषय या भागामधली प्रलंबित आहेत त्या विषयांना खऱ्या अर्थाने न्याय देणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो या विश्वासाने या सगळ्या विषयामध्ये इथले असणारे तीन हजारपेक्षा जास्त प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सर्वांनी प्रवेश केला आहे देवेंद्रजी असतील आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही सर्व कामं यशस्वीरित्या कशी पूर्ण होतील त्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या अडचणी शासन म्हणून कशात दूर करता येतील यासाठी आम्ही सांगू बारामती लोकसभा मतदारसंघातून जास्त होता बाल, प्रवेश होताना दिसत आहेत हर्षवर्धन पाटील यांचा देखील प्रवेश होणार अशी चर्चा होती एकंदरीत दोन हजार एकोणतीसची ही लोकसभेची तयारी म्हणायचं मिशन शंभरमध्ये काल मालवणमधले नगरसेवकांचा प्रवेश झाला आहे परभणीमधल्या पण नगरसेवकांचा प्रवेश झाला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातत्याने इन्कमिंग मोठ्या प्रमाणामध्ये आहे याचं कारणच एक आहे महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आलं आहे जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त आमदार हे महायुतीमध्ये आहेत आणि त्यामुळे सर्वात जास्त महायुतीच्या दिशेने जाण्याची संख्या की फार आहे महायुतीमध्ये असणाऱ्या सर्व घटक पक्षांकडे मग तो भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजितदादांचा गट असेल सर्व ठिकाणी सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विविध पक्षामधील अनेक जण येत आहेत त्याचं कारणच एक आहे की विकासाचा धागा धरून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आदरणीय देवेंद्रजी यांच्या माहितीचं सरकार चाललं आहे त्यामुळे एक विश्वास हा प्रत्येकाला वाटतो आहे आणि त्या विश्वासामुळेच ही सर्व लढत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्या भाजप स्वतंत्र लढवणार की माहिती होत असणार प्रत्येक निवडणूक ही माहितीमध्ये लढण्याच्या संदर्भातला निर्णय हा आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय शिंदेसाहेब असतील आदरणीय अजितदादा असतील या तिघांनी घेतला आहे मला खात्री आहे तिन्ही नेते त्यांच्यामध्ये अतिशय चांगलं बॉन्डिंग आहे हे तीनही नेते एकत्रपणे या संदर्भातले जे काही महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे जे निर्णय असू शकतात ते निर्णय तीनही ने नेते मिळून घेतील याची मला खात्री आहे गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये